yawal तालुक्यामध्ये शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला होता. यात प्रामुख्याने yawal तालुक्यातील पश्चिम भागातील kingaon, नायगाव, sakali, चुंचाळे, डोणगाव या परिसरात या वादळी वाऱ्याची तीव्रता जास्त होती. तेव्हा या वेगवान वाऱ्यात रब्बी हंगामातील गहू, मका, हरभरा हे पीक थेट जमीनदोस्त झाली होती, तर केळी पिकाचे देखील नुकसान झाले होते. तेव्हा या नुकसानग्रस्त भागात दिनांक 3 march रविवार रोजी सकाळी 9 वाजता चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांनी महसूलच्या पथकासह नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि महसूलच्या पथकाला तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना केल्या. yawal तालुक्यातील पश्चिम भागात शुक्रवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसात kingaon, नायगाव, sakali, चुंचाळे, डोणगाव या परिसरात मोठ्या प्रमाणात रब्बी हंगामातील गहू, मका, हरभरा पीक हे थेट जमीनदोस्त झाले आहे, तर केळी पिकाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. तेव्हा या भागात चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी भेट देऊन पाहणी केली व ताबडतोब महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना व कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले. वादळी पावसाने उद्भवलेल्या बिकट परिस्थितीतून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांनी धीर दिला आहे. यावेळी तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह महसूल व कृषी विभागाचे अधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती yawalचे उपसभापती बबलू भाऊ कोळी, संचालक सूर्यभान पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष अप्पा साळुंके, गोकुळ साठे, श्रावण कोळी, जगदीश कोळी, अंकुश कोळी, श्याम महाजन, अस्लम शाह, दिनेश कोळी, पिना कोळी, दिनेश साळुंके, चंद्रशेखर साळुंके, भैया पाटील, भूषण पाटील, नाना कोळी, रावसाहेब पाटीलसह शेतकरी वर्ग उपस्थित होते. तर या भेटीदरम्यान आपण तातडीने राज्य सरकारकडे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करू, अशी ग्वाही चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांनी दिली आहे.
आणि पण
तुमचं काय आहे?
पंचनामा आणि टक्केवारी आणि नुकसान किती झालं ते.
किती टक्के झाले शेतातले?
ते 33% लोक 80% नुकसान आहे.
तुमचं किती दिवसांनी भरपाई?
मग ते शासन आम्ही आपला रिपोर्ट करून शासनाला कळवून देऊ.
ठीक आहे, लवकर लवकरात लवकर करा.
हो मॅडम.
हरभरा बी कापून ठेवला की.
आता बरोबर काढलेलं आलेलं नाही तर सापडलं ना.
करून देऊ ना.
केला मॅडम सकाळी.
नाही झाले नाही.
हो, सकाळी.
सकाळी केलं ना? काय लिहून घेतलं सगळं?
आलं ते सकाळी.
सकाळी आलो होतो मी, 8 वाजता आलो होतो.
ते भाऊंचं नाव गाव सर्व लिहिलं ते यंत्रणेचं आहे.
हो हो हो, सगळं सकाळी 8 वाजता येऊन गेलो आम्ही.
मेंबर सर्व.
हो.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.